धान्य वितरण अधिकारी कार्यालयात रेशनकार्ड संबंधित नागरिकांच्या अनेक तक्रारी, कार्यालयात नागरिक त्रस्त. बातमी आहे नाशिकमधून. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेले धान्य वितरण कार्यालयात नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागते. अपंग, वयस्कर, ज्येष्ठ नागरिक अक्षरशः मेटाकुटीला आलेले आहेत. त्यांना रेशन विभागात जाण्यासाठी तिसरा मजला पायी पायी गाठावा लागतो. असं असूनही रखडलेली कामं रखडलेलीच आहेत. ऑनलाईन कामाच्या नावाने कामं करायची नाहीत आणि एजंटमार्फत येणाऱ्या कामांना प्राधान्य द्यायचं, असं एकंदरीत सर्व नागरिकांचं म्हणणं आहे. आणि सेतू किंवा ऑनलाईन कामासाठी दुकानात गेल्यास नागरिकांना 5000 किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम सर्रास सांगितली जाते. असा बाजारभाव करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी केली जात आहे. ऑनलाईन कामे देखील प्रकरण दाखल करून सहज होत नाही, त्यासाठी अनेक चकरा माराव्या लागतात. धान्य वितरण अधिकारी यांनी सदर प्रकरणात गांभीर्यानं दखल घ्यावी, अशी नागरिकांची मागणी आहे.
करणंच भाग आहे ना, सकाळी 10 ते 2 मध्ये.
आपण धान्य वितरण विभाग हा कलेक्टर ऑफिसच्या प्रिमायसेसमध्ये आलेला आहे आणि धान्य वितरण विभाग हा तिसऱ्या मजल्यावरती आहे. आता ह्या तिसऱ्या मजल्यावरती येताना ॲक्च्युली काय आहे की सर्व लोकांना जिन्याने यावं लागलं आहे तिसऱ्या मजल्यावरती. पण त्याच्यामध्ये चांगले लोक जे असतात, चांगल्या लोकांना चालत फिरत असलेल्या माणसाला यायला वरती काही अडचण नाही. परंतु इथे अक्षरशः अपंग लोक येतात, वयस्कर लोक येतात, त्या वयस्कर लोकांना त्रास होतो. मावशी, तुम्हाला काय त्रास आहे?
मला गुडघे दुखताना बाबा.
गुडघे दुखतायत. तुमचा काय त्रास आहे? हां, आता ह्या आजी, ह्या मावशी, हे सगळे लोक इथं वरती चालत चालत आले तिसऱ्या मजल्यावरती. आणि तिसऱ्या मजल्यावरती आल्यावरती आता पुढे वेगळ्या स्टोऱ्या अजून. त्यांच्या प्रत्येकाचे रेशन कार्ड हे सरकारने जरी सांगितलेलं असतं ऑनलाईन प्रक्रिया सुलभ झाली वगैरे, पण तरी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अजूनही लोकांना संभ्रम आहे आणि अनेक लोक इथे चकरा मारतायत. तर आता याच्यामध्ये काही लोक असे आहेत की ज्या लोकांना सेतू कार्यालयाने रिटर्न पाठवलं आहे की आम्ही ऑनलाईन काम तुमचं करणार नाही, रेशन विभागाचं जे काही विभाग आहे तिथे जा, तुमचं ऑनलाईन काम तिथे होईल. आणि विभागातनं असं सांगितलं जात आहे की वेबसाईटवरती ऑनलाईनवरती तुम्ही बघा, तो बोर्ड वाचा आणि त्याच्यानुसार तुम्ही तुमची प्रोसिजर करा. आता प्रोसिजर करायला गेलं तर प्रोसिजर करणारे लोकांनी पण प्रोसिजर, काही लोक एज्युकेटेड असतात, त्यांनी प्रोसिजर पण केली. ते प्रोसिजर केल्यानंतरून तरी पण फॉर्म अपलोड होत नाही किंवा डाउनलोड होत नाही किंवा ती प्रोसिजर होत नाही. असे 45 दिवस लागतात असं सांगितलं जातात आणि ते प्रोसिजर पुढे होत नाहीत. त्यांच्या त्यांच्या वेबसाईटवरनं जेव्हा ते ट्राय करतात तेव्हा ते होत नाही. ती वेबसाईट हॅक असते किंवा अनेक वेळेला ती बंद असते. अशा अनेक गोष्टी घडत आहेत. तर आता आपण याच्यामध्ये एक महिला आहेत, त्यांच्याशी आपण बोलू. ताई, तुम्ही सांगा मला की तुम्हाला रेशन कार्डसाठी तुम्ही जेव्हा सेतू कार्यालयात गेले तर तुम्हाला काय सांगितलं त्यांनी? तुमचं काम काय होतं ते सांगा पहिले. काम काय होतं तुमचं?
रेशन कार्ड आमचं
फक्त ट्रान्सफर करायचं.
तुमचं नाव काय बोलले?
सविता रसाळ.
अच्छा, काय करायचं होतं रेशन कार्ड तुमचं?
ट्रान्सफर करायचं.
ट्रान्सफर करण्यासाठी तुम्ही सेतू कार्यालयात गेले तेव्हा तुम्हाला काय सांगितलं?
कागदपत्र ठेवून घेतले, जवळजवळ 6 महिने झाले. आणि त्याच्यानंतर कागदपत्र आम्ही मागून घेतले स्वतः.
हां. अच्छा.
आणि 5,000 रुपये द्या म्हणले.
5,000 रुपये द्या म्हणलं.
4,500 ते 5,000 रुपये.
म्हणजे हे तुम्हाला काम करून देण्यासाठी 4,500 ते 5,000 रुपये सांगितले.
5,000.
आता ताई तुम्ही सांगा, तुमचं काय काम होतं तुम्ही सांगा.
2 वर्षापासून नातीचं आणि सुनाचं नाव टाकलंय मी.
हां.
तर राशन दुकानदाराला सांगितलं का तो म्हणतो अजून वेळ आहे, ऑनलाईन नाव येईल. आता इथे विचारायला आले तर ते म्हणतात सायबरमध्ये जा.
आणि सायबरवाले काय सांगतात तुम्हाला?
सायबरवाले पैसे मागतात, तर कुठून द्यायचे एवढे पैसे यांना?
नाही नाही, पैसे किती डिमांड करतात तुम्हाला पैशांची?
कोणी 500 सांगतं, कोणी 6,000 सांगतं, कुठून आणायचे मग त्यांना द्यायला असं?
बरं, ठीक आहे. म्हणजे मग तुम्ही 500 जे सांगतात तिथे तुम्ही जाऊन त्यांच्याकडे प्रोसेस केल्यानंतर काय अडचण येते तुम्हाला ते सांगा.
हां,
आता पैसे देऊनही काय अडचण येते?
मी आता ना गेली होती, पण मग ते म्हणे याच्यात जा म्हणे, तुम्ही कोर्टात जा म्हणे.
हां, कोर्टात जा. म्हणजे तुम्हाला तरी पण त्यांनी पैसे डिमांड करून सुद्धा तुम्हाला सांगितल्यानंतरून का कोर्टात जा.
हां हां हां, कोर्टात जा म्हणे तुम्ही आता.
तुमचं काय म्हणणं, तुमची काय तक्रार आहे सांगा बरं.
आमचं ऑनलाईन नाव दिसत नाही माझं.
हां,
सरला नरेंद्र बुरड. तर तिथे सेतू कार्यालयात गेले तर किती
तुमचं रेशन कार्ड मी बघितलं, तुमच्या रेशन कार्डमध्ये तुमचं नाव आहे, फक्त तुमचं रेशन कार्ड हे ऑनलाईन मध्ये दिसत नाही.
नाव आहे. नाव आहे, ऑनलाईन दिसत नाही.
हा, मग आमच्या सुनाचं पण नाही दिसत, नातीचं नाही दिसत.
त्याची प्रोसिजर असते, त्या प्रोसिजरला तुम्ही ऑनलाईन करायला लावलेली आहे. ती ऑनलाईन प्रोसिजरला तुमचं नाव ॲड करायला नंतरून तुमचं 45 दिवसानंतरून नाव रिफ्लेक्ट होईल असं त्यांचं म्हणणं आहे. बरोबर बरोबर.
हां, म्हणणं आहे.
आणि त्याच्यामध्ये आता ऑनलाईन तुम्हाला काम करण्यासाठी तुमच्या एरियात तुम्ही राहायला कुठे आहे?
आम्ही रायगड चौक.
रायगड चौकात. मग रायगड चौकात आपले सेवा केंद्र वगैरे जवळपास कुठे आहे?
हां,
तुम्ही तिथे जाऊन आलेत का?
जाऊन आले आत्ताच, तर ते म्हणे सेतू कार्यालयात जा, इथे नाही होणार.
त्यांनी
म्हणजे तिथे नाही होणार. म्हणजे बघा, आपण बघतोय की असे अनेक लोक इथे येत आहेत, तर त्याचं कारण काय का त्यांना ऑनलाईन सुविधा करून देणारा व्यक्तीच कोणी नाही, सपोर्ट करणारा कोणी व्यक्ती नाही, आणि त्याच्यामुळे आता ती
नाही होणार. हां, आणि आम्हाला येत नाही लिहिता
वाचता लिहिता येत नाही, त्याच्यामुळे
अडचण येते.
आम्हाला काही लिहिता
सर तुम्ही 2
यायला तर लय
वाचता येत नाही.
मिनटं पुढे या. सर तुमचा मला ते डॉक्युमेंट दाखवलं तुम्ही, आणि ते डॉक्युमेंट सांगा आणि तुमची तक्रार सांगा, काय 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 होतं तुमचा विषय?
माझं सबमिट करून कार्यालयाला सबमिट करून झालो. 45 दिवसात द्या सांगितलं होतं. आता 2-3 महिने होऊन गेले. हे दुसऱ्यांदा सादर केलं. मी पहिले ऑनलाईन पण सादर केलं होतं.
हे तुमचं 2023ला सादर केलं आहे का तुम्ही?
हा हा नाही, ते 23चं दुसरं आहे.
म्हणजे 2023 पासून हे पेंडिंग आहे.
हे पहिले आता 24चं एप्रिलचं.
अच्छा, एप्रिल 24 पासून तुम्ही पेंडिंगला आहे, बरोबर.
हा,
आणि तुम्हाला काय सांगितलं गेलं मग?
सारखे बार बार सांगतात की नंतर या, भेटन, यादीत नाव लागन, 10 तारखेला पाहू, 5 तारखेला पाहू, असं दरवेळेस सांगतात.
किती चक्रा साधारणतः झाल्या तुमच्या?
माझ्या तिकडच्या आणि इकडच्या मिळून 130च्या वर चकरा झाल्या असेल.
बघा, म्हणजे अक्षरशः हे मेटाकुटीला आलेत. आता हे शेवटच्या स्टेपला एकदम चिडचिड करणार लोक समोर येणार, शेवट कोणीतरी आम्हाला न्याय मिळवून द्या, मीडिया समोर आम्हाला यायचं आहे, आम्ही काही करायला तयार, आम्ही तक्रार द्यायला तयार आहे, असं या लोकांचं सगळ्यांचं म्हणणं आहे, बरोबर.
सोमवारी ते माझा वास आला.
यांना सपोर्ट करायला जर का व्यक्ती आतमध्ये जर का असता तर ह्या लोकांचं असं काही म्हणणं नाही आहे, तक्रार त्यांना करायची नाही, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की हा काम सुलभरित्या व्हायला पाहिजे आणि आम्हाला त्रास नको व्हायला, भले त्या कामाला लेट झालं तर थोडंफार चालेल, आम्ही सहन करू, परंतु इथे आम्हाला आमच्याशी एंटरटेनच कोणी करत नाही, आम्हाला आमच्या समस्याच कोणी समजून घेत नाही आणि ऐकत नाही, आम्हाला सांगतच नाही, त्याच्यामुळे आमचं संभ्रमात अवस्था होते. अशा पद्धतीचं कामकाज राशन विभागाचं सध्या चाललेलं दिसतंय.
यावरती आता ह्या ताई बघूया आपण. ताई, तुमचं काय काय विषय होता तुमचा?
रेशन कार्ड में नाम है, लेकिन ऑनलाइन नाम नहीं आ रहा है.
रेशन कार्ड में नाम है पर ऑनलाईन में नहीं आ रहा है. बऱ्याचशा लोकांचं रेशन कार्डमध्ये विभागामध्ये रेशन नहीं मिल रहा है. बऱ्याचशा लोकांचं रेशनमध्ये नाव असतं, रेशनमध्ये नाव असून त्या रेशनमध्ये जे काही धान्य मिळतं ते धान्य त्या लोकांना मिळत नाही आणि ती त्याच्यामुळे पण धान्य न मिळण्यामुळे पण चकरा माराव्या लागतात. धान्य जर का मिळवण्यासाठी परत धान्याचा जो फॉर्म आहे तो अपलोड करायला लागतो. या सगळ्या गोष्टींचं निराकरण जर करायचं असेल तर इथे ऑनलाईन पद्धतीमध्ये एखाद्या 4-5 जणांचा स्टाफ हा धान्य वितरण विभागामध्ये ठेवण्यात यावा अशी नागरिकांची मागणी आहे. याच्यावरती काहीतरी तात्काळ गव्हर्नमेंटनी सोल्युशन काढलं पाहिजे असं सर्व नागरिकांचं म्हणणं आहे.
नाही.